अशी गावरान मस्ती.
का भावड्या, जेवला का? हा वय, काय खाल्लं? श्रावण बिवण कळतो का तुला? श्रावणात खातो का कुठं? बर, मग संध्याकाळी आणतो बिस्किट तुला. जाऊ का मग? इकडे बघ वर, उपर देखो उपर. चल चाललो. हॅलो, खुशाल श्रावणाचं मटण खाल्लं म्हणतोय.
अय श्याम, बरं झालं भेटला.
काय म्हणतो?
ते तुला सोयाबीनचं विम्याचे पैसे भेटले का रे?
कशाचं काय अजून, गावात अख्ख्या गावात तीच चर्चा चालू आहे, कोणाचे आले कोणाचे नाही आले. माझे तरी कुठं आले तर.
हा ना राव, ते विमा भरला तरी अजून कसं काय खाते पैसे आले नाही तेच कळा ना मला.
तुमचे बी नाही आले का?
नाही ना.
काय माहिती बुवा, येतात का नाही येतात ते आता बघू.
काय अवघड आहे राव.
अय बाय भाऊ, नाही ना आले विम्याचे पैसे.
नाही ना आले, तुला कसं काय कळालं?
अरे मी आहे ना आता मन कावडा आहे, मला आहे ना प्रत्येकाच्या मनातलं कळतं.
प्रत्येकाच्या मनातलं कळतं?
हा, तुझं आता तेच काय बोलणं आलं ते बी कळलं मला. पीक विम्याचे पैसे नाही आले.
तेच म्हणलं तो कस काय अचानक बोलला.
हा, कळायला लागलंय मला, आत्मसात झालंय सगळं.
बर एक काम करा, तू आमच्या घरच्याच्या मनातलं सांगशील का?
वहिनीच्या लय वेळा सांगेन, पण त्याच्या आधी तुला डेमो देऊ का एक?
हा हा सांग बरं.
चल तुला एक डेमो देतो.
चल.
अय अरे खाती पण मुतती पण कसं रे दोन दोन मुला मोतारच होतो म्हणती.
असं का?
एवढं खाल्लं काय?
काय
ती चेअरमन तर मला सारखं जे समोर दिसलं गप्पा गप खावंसं वाटत. हा ना, बर बर चालतंय.
काय म्हणली?
तिने आता मालक येईल मला सोडायला. सगळं कळतं मला भाऊ, आपलं कोणाच्या मनात काय चाललंय काही नाही.
हाय लगन.
हा.
तू एक काम करतो का, आमच्या घरी चल आणि माझ्या बायकोच्या मनात काय काय चाललं ते सांग मला.
चला लगेच. तुम्ही ना फक्त एकदा मला समोर उभं करा, मी ना बरोबर मनातलं सगळं सांगतो.
हा. नक्की?
100%.
मला तेच पाहिजे होत. चल हळूच. घंटे आता ती तिथं उभा आहे, ती काय बोलत असेल सांग बरं.
आलं बाई कावदार, आता मागन चाड वासायला. बाई सोबत आहे, उपट सोंब्याला बी आणलंय का?
म्हणजे कावदार मला म्हणली आणि उपट सुंबा तुला म्हणली.
हा. हा.
आयला. अरे तुला एक टाइम कावदार म्हणलेलं बरं आहे, पण मला उपट चुंबा म्हणली, मला मला म्हणली.
तसं नाही आलं बाळू भाऊ.
मग?
उपट सुंब मला म्हणली, तुला कावदार म्हणली.
असं वय.
हा.
तुला उपट चुंबा म्हणली ती एकदम ठीक आहे, पण मला कावदार, मला कावदार नाही. आता हिला ना आता नाही, तू चल चल तू तिथपर्यंत, मग तिला दाखवतो आता. काय रे, काय म्हणली तू आता?
मी?
हा.
मी कुठं काय बोलले?
तू नाही बोलली? या गंठ्याला सगळं कळत आहे काय मनात बोलली ते.
पण काय बोलले मी?
गंठ्या, काय म्हणली आता?
आलं बाई कावदार, आता मागून चार वासायला बाई सोबत हे उपट सुंब्याला बी आणले.
म्हणजे तू त्याला उपट सुंबा म्हणली आणि मला कावदार म्हणली. अरे काय बोलले नाही, त्याला सगळं मनातलं कळत आहे, तू नको सांगू.
अहो पण मी कुठं काय बोलले? काही पण नका बोलू उगाचच.
हा, काही पण नका बोलू.
मग
त्याला त्याला सगळं कळत आहे.
हा.
तू काय बोलली ना सगळं ओळख येतोय तो, माहितीये का? अंतर्यामी येते हो.
अहो तुम्ही पण काय या बावटाच्या नादी लागलायत? हा, यांच्या नादी लागून काय आपला संसार मोडतात काय?
बावळट त्याला म्हणती.
मग काय?
अरे तो लय हुशार माणूस आहे.
हा.
बर मला एक सांग, तू मनातली मनात बोल आता, काय म्हणते ती बघ, ते ओळखीतो का नाही, बोल तू.
हा ठीक आहे.
हा बोल. बोलली ना घंटे, काय म्हणली ती सांग बरं.
ती म्हणली माझा नवरा काय भारी आहे, एकदम अशी बलाढ्य शरीरयष्टी, पिळदार मिशा, एकदम तरणा बॉन्ड, जेम्स बॉन्ड.
अयो. कर.
हा.
आईला खुश आहे, लय भारी बोलली तू माझ्याविषयी. हा.
चल जाऊ बाळ भाऊ मी.
हा.
100 रुपयात एवढंच येतं आपल्याला.
हा हा ये भेटू परत. हा उशे, तू मला सांग, आतापर्यंत आपल्या एवढ्या संसारात हा कधी माही तारीफ केली नाही रे.
हम्म.
हा, आता कशी तारीफ केली?
घ्या गुमान, हात पाय धुवा आणि जे केलंय ते गिळून घ्या. तारीफ केली म्हणताय.
का लय चिन भिन झाल्या आणि बसलेत?
हा, बसलोय आपलं असं.
अस्वस्थता वाढलेली आहे तुमची अशी नाही का?
हा.
अस्वस्थ वाटतंय तुम्हाला.
का बरं, तुला काय मनातलं कळत का काय?
अहो बघा, आता 2 दिवस झाले सुजाताबाईची आणि तुमची गाठ भेट नाही, मनात नुसती घालमेल घालमेल चालू आहे तुमची.
तू आता मला गिराईक करायला लागला काय?
गिराईक करायचा विषय नाही चोरमन, मला आहे ना मनातलं कळतं.
मग? मनातलं कळतं तुम्हाला?
माणसाच्या, प्राण्यांच्या, प्रत्येकाच्या मनातलं कळतं.
जाऊ दे राव तू गंठन, काय उगा नका.
अहो, तुम्ही मनात काहीतरी विचार करा, मी लगेच सांगतो काय विचार करतोय ते.
बरं ठीक आहे, मी मनात विचार करतो आणि बघतो तुला खरंच काही कळतं का नाही.
हा. तुम्ही आहे ना चोरमन, सुजाताबाईचा विचार करताय, ही नेमकी कोणत्या गावाला गेली असं?
हम्म. अरे हा.
जाताना मला का भेटून नाही गेली?
मला फोन का नाही केला हिने? आणि ते आल्यावर आहे ना तुम्ही तिला जाब विचारणार आहे, तुम्हाला न भेटता न फोन करता गेलीच का?
अरे घंटे हेच तर माझ्या मनात होतं, मग हेच विचार करीतो मी मगापासून.
मी ते मला तेच सांगतो, मला आहे ना प्रत्येकाच्या मनातलं कळायला लागलं.
आयला हे चांगलीच कला यायला लागली तुला, कस काय रे असं एकदम?
काय आता म्हणतात ना, कला केली न प्रगती झाली.
हा ते <laughs> बरोबर बरोबर. आणि तशी कला नको करू तुला, पण एक काम कर मग आपला आता.
काय?
सुजाताबाई गावात आली का पहिलं तिच्या मनात काय हे येऊन मला सांग.
त्यासाठी ती मला अशी समोर पाहिजे.
आई आल्यावर जमन ना मग तेवढं काम कर आपलं.
जमल ना? काम नाही होणार ते.
अरे आता काय झालं?
अहो मी फुकट आहे ना कुणाला शिव्या बी देत नाही. हे मनातलं ओळखायचं जमणार नाही फुकट.
हा असं आहे बाई, मग ठीक आहे ना, मला माहित आहे ना तुझं कुठं घोडं नडलंय. हे 500 घे, पण सुजाता आली का तिच्या मनातलं आपलं सगळं आपल्याला येऊन सांगायचं.
100%.
हा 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 ये.
येऊ का?
अरे ओ मेरे महबूबा महबूबा महबूबा, तुझे जाना है तो जा, तेरी मर्जी मेरा क्या.
थांबल्या.
काय रे गंटू?
तुमच्या चुलत्यांमध्ये आणि तुमच्यामध्ये वाटणीची चर्चा चालू आहे ना?
हा.
तुमच्या शेतीच्या वाटण्या होणार आहेत आता.
होणार आहे ना.
आणि तुला आहे ना त्या नदीच्या साईडची जागा पाहिजे वाटणीत.
होय घंटे, हे तुला कस काय माहिती?
आणि मला आहे ना मनातलं कळतं, समोरचा कोणी आलं ना मी प्राणी पक्षी मनुष्य प्राणी सगळ्यांच्या मनात काय चाललंय कळतंय.
हा
हा, आता तुझ्या मनातलं सांगतो ना मी. तुझी लई इच्छा आहे ती नदीच्या शेजारची जागा भेटावी, पलीकडून त्याला हायवे, तिथं मंगल कार्यालय चालू करायचं. मंगल कार्यालय चालू केलं म्हणजे 1.5 0.75 लाख रुपये एका लग्नाला भाडं घ्यायचं.
हा हा, हिला घंटे, तू एक काम कर ना, आमच्या चुलत्याच्या मनात काय चाललंय ते सांग ना मला.
थांबल्या ते चुलत्याकडे जाईन मी, पण मी आहे ना फुकट काम नाही करत. मी फुकट आहे ना फुकट भांडाऱ्यात बी जेवायला जात नाही.
अरे मग एक काम कर ना घंटे, तू हा धर 100 रुपये. आता तर सांगशील का नाही?
ओके, चुलता कुठं असेल तुझा?
आता वावरतच असन.
ठीक आहे, ओके. संध्याकाळपर्यंत तुला इत्तमभूत माहिती देतो.
ओके.
येऊ मग.
यस, गंटन कुमार भारी काम केलं ना रे. ओ मेरे मेहबूबा.
अय कर, कुठे हिंडतो?
काय रे? चाललोय घरी.
घरी नाही चाललो तू,
मग
साक्षीच्या घराकडून चाललाय.
साक्षीच्या घराकडून चाललाय? अरे तू काही नको बोलू, मी मग आपल्या कामाला चाललोय घरी, तू उगाच काही नको बोलू जाऊ.
प्रेम आहे, खोटं नको बोलू. मला आहे ना समोरच्याच मनात काय चाललंय ते कळायला लागले.
गपरे, उगाच काही नको बोलू बाबा.
गपरे, तू विचार कर बरं मनात काहीतरी.
मी
हा.
ठीक आहे, साक्षीबद्दलच विचार करतोय तू. दरवेळेस तिला भेटायला जाताना तिचा बाप मध्ये मध्ये येतो.
हा.
तिला भेटायची आहे ना, आणि तिला भेटायला जाताना तू कामल्याला कधीच नेत नाही.
बरोबर.
तुला धास्ती पडलेली ती माझ्या ऐवजी कामल्यालाच पटली तर माझं घोळ होईल.
हे तुला कसं कळलं पण?
अरे मला आहे ना समोरच्याच्या मनातलं कळतं.
हा का?
हम्म.
बरं एक काम कर ना मग, तू माझ्यासाठी ते साक्षीच्या मनातलं पण काढणार जाऊन जा ना.
हा. त्यासाठी साक्षी समोर लागल.
हा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे फुकट कोणाच्या वावरात मी संडासला सुद्धा जात नाही.
अरे मी कुठं म्हणलोय तू फुकट कर.
मग
अरे पैसे देतो मी, बास का?
दे ना.
असं आहे बाबा, मित्रासाठी थोडं नाही करताय धर. फुकट केल्यानंतर वाया गेला असतो तू कुठं, पण नक्की करा तेवढं काम.
100%.
त्याच्यात कुठं घालतो पैसे?
अरे ते माझं हे पिगी बॉक्स.
पिगी बॉक्स. पण मला काही सांगतोय.
तुला संध्याकाळी सांगतो.
नक्की हा? फोन कर मला, जाऊ का?
नक्की नक्की. हा.
भारी.
हो सरपंच, लई खुशी ते मी आज आज 7 दिवस ना मला अजून कधीच भेटला नाही.
का रे? का बरं, काय झालं?
अहो तुम्हाला माहितीये का, तो गंठ्या ना मनातलं सांगतो.
काय बाळ्या, तू त्या गंठ्याच्या नादी लागला.
अहो त्याच्या नादी, अहो खरं सांगितलं त्यांनी. अहो त्याला मी घरी रात्री 10 वाजता घरी नेलं.
हा.
मला म्हणलं माया बायकोच्या मनात काय घालमेल चालली सांग बरं. तर मला त्यांनी सगळं सांगितलं. तेव्हापासून नुसती मज्जाच मज्जा सरपंच, काय सांगायचंय तुम्हाला आता.
धन्य बाबा तुम्ही बिन तो गंठे बी.
अहो खरं तुम्ही त्याला हलक्यात घेऊ नका.
ते येड्यात काढायला आणि तुम्ही येड्यात बनायला. काय चेअरमन?
खरं सांगू का सरपंच, बाळू म्हणतो ते चुकीचं नाही.
बघा.
तुम्ही आहे ना नुसतं माणसाला प्रत्येक वेळी येड्यातच काढिता, पण खरं खरंच तसं घडत आहे. बाळू 100% खरं बोलतोय.
तुमच्या बाबतीत घडलं?
आम्ही अनुभव घेतलाय.
चेअरमन अहो काय राव, ते गंठ्या साऱ्या दुनियाला येड्यात काढीत होऊन तुम्ही येड्यात निघता राव.
नाही नाही, अनुभवाचे बोल आहेत आमचे.
तुम्हाला सांगू सरपंच, तुम्ही ना गटाला हलक्यात घेऊ ना खरंच. ते ना हिरा हिरा गाळीव हिरा, हा गाळीव रत्न आहे, गाळीव
गाळीव रत्न.
शोधून सापडायचा नाही कुठं.
रत्न. मग काय खरं सांगतो राव, मनातलं कसं ओळखतो त्यो. हा
आता व्हायला काय गारूड केलं, काय भानामती शिकला का काय गंठ्या?
ते आम्हाला नाही माहिती, पण मनातलं एकदम ॲक्युरेट सांगतो, जे आम्ही विचार करतोय तेच.
असं?
हा.
बर बर बर. कुठे आहे ते महान व्यक्तिमत्व गंठेश कुमार, कुठे आहेत?
या पुण्य पावन भूमीत आपलं सोनेवाडी हिंडत असतं इकडे तिकडे
हा
हा,
कुठेतरी.
अरे त्यांनी हिंडायला कशाला पाहिजे, त्यांचे मंदिरं झाले पाहिजे. हा, लोकांनी दर्शनाला यायला पाहिजे त्यांच्या.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, त्यांनी हिमालयात जाऊन तपश्चर्या केली पाहिजे. त्याशी गल्ली बाबा हिंडत येत होय.
ही सुरुवात आहे त्याची आताशी, मग जाणार आहे ते हिमालयात.
असं
हा
असं बर बर.
हा
मग या हिमालयातील साधूला एकदा माझ्या समोर आणता का?
ठीक आहे,
जा जा, तुम्ही दोघे जा, दोघे जावा.
लगेच लगेच त्वरित.
आलो घेऊन.
बिगी बिगी जा आणि लग बगीने या.
लवकर घेऊन या रे.
बाळू मला वाटतं त्या घंट्याला खरं सिद्धी बिद्धी प्राप्त आहे का काय?
काय कमाल आहे. मला मी एवढा आतापर्यंत फ्रेश तुम्हाला दिसलो कधी?
अरे मी तर चाट झालोय.
त्याला 10 वाजताच घरी नेतो मी.
हा
अरे सकाळी उजाडलं ना, भूक लागली का माझ्या दारात येतो सरपंच एक राजमान्य फारसान द्या, आणि त्याला सिद्धी प्राप्त झाली. काही सांगा आता तुम्ही.
तुमच्याकडे अजून आलाच नाही तो.
नाही नाही, माझ्याकडे कशाला येईन, त्याला माहिती आहे ना.
सरपंच गंठन येऊ द्या, ते म्हणतात ना हातच्या कंगनाला आरसा कशाला. तुम्ही ह्यो जयद्रथन ह्यो सूर्य करा बघा.
हा
बघतो ते सूर्यन जयद्रथ
तर आले आले आले.
काय
चल चल,
तुम्ही
वरडू नको का बस.
आला आला आला.
तेव्हा तेव्हा आणला. अयो डायरेक्ट उचलूनच आणला यांनी.
तुम्ही आता फक्त त्याचं पाय धुवून पाणी प्यायचं ठेवा.
नाही ना. या गंठन महाराज या.
या इकडून या, अशा डाव्या हाताला या. तुझा हात मोका सापडला पाहिजे. काय लावलंय म्हणले तुम्ही गावात, तुम्ही लयच मनातलं ओळखायला लागले, काय काय होतंय,
मला आहे ना कुणाच्या मनात काय चाललं हे आत्मसात होतं.
कशामुळे होतं, काय केलंय तो यासाठी स्पेशल कोर्स बिर्स आहे का?
ते आहे ना, नाही मी झोपलो होतो रात्री आणि मला त्याच्यात साक्षात्कार झाला. अशी वीज चमकली काडा अडकन.
हा,
मी बाहेर डोकवायला गेलो, ती विजेचा उजेड माझ्या असं डोळ्यात गेला आणि त्याच्यानंतर मला कळायला लागलं.
असं का? अरे बापरे, मग आता कोणाच्याही मनातलं कळतं म्हणलं माझ्याही मनातलं कळायला पाहिजे.
हा नक्की.
नक्की. बर, ओळख आता माझ्या मनात काय चाललंय.
तुमच्या मनात चाललंय की मला आहे ना आपल्या संपूर्ण गावाचा विकास करायचा आहे. गावातल्या नागरिकांची अजिबात मला नाही का त्यांच्याबरोबर लबाडी करायची नाही. आपलं गाव आदर्श गाव झालं पाहिजे. आणि गावात आहे ना म्हणजे पाणी पाणी आडवा पाणी जिरवा किंवा नाही का पाण्याच्या सुविधा मिळाल्या पाहिजे लोकांना. बरोबर आहे का नाही? उत्तर द्यायच्या आधी 2 मिनिटं इकडे.
चल,
सरपंच, आता तुम्हाला आहे ना कबूल करावंच लागेल की मी जे म्हणतो ते खरं आहे. तुम्ही जर नाही होऊन पडले तर मग सगळ्यांना कळेल की तुमच्या मनात आहे ना गावाच्या विकासाबद्दल अजिबात आस्था नाही. आणि असं जर झालं तर इलेक्शनमध्ये तुम्ही पडता आणि परत 5 वर्ष मग घरात बसावं लागेल तुम्हाला. ना सरपंच पद ना ग्रामपंचायत सदस्य पद. त्याच्यामुळे तिथं जाऊन म्हणा गंठ्याला खरंच कळतं मनातलं. चला.
आता जो एकंदरीत विषय झाला त्याच्यावरून एक असं लक्षात येतं की गंठ्याला लोकांच्या मनातलं एकदम कळतं, हे एकदम खोटं आहे. याला गंठ्याला कोणाच्याही मनातलं काहीही कळत नाही. गंठ्या फक्त येड्यात काढायचं काम करतो.
कस काय हे कस काय होईना असं?
हे आमच्या सगळ्याचं सांगितलं आणि तुमचंच कसं काय?
तुमचं कस काय नाही?
काय काय सांगितलं तुमचं?
मला तर सांगितलं की सदा ना कदा तुमच्या मनात सुजाताबाईच असते.
हा हा चेअरमन, अहो तुमच्या मनात कायमच सुजाताबाई असते आणि हे ओळखायला गंठ्या कशाला पाहिजे?
मग खरं आहे ना?
गावातलं 100 पोरग सांगेन चेअरमनच्या डोक्यात कायम सुजाताचा विषय, त्याला ओळखायसाठी किती का अवघड गेलं.
तुझं काय? तुझं काय?
माझं त्याने सांगितलं बरोबर, आम्हाला नदीच्या पलीकडची ते वावराचं आमच्या भावकीची वाद चालू आहे, जागेची वाद चालू आहे, एकदम सांगितलं बरोबर.
असं ना?
हा.
अरे तुझा चुलता आहे ना, रोज चावडी देतो आणि मोठ्याने बाडबाड करतो, वाटण्या करायच्या नामकन तिचं माझा भाऊ नदीकडची वाटणी मागतो आणि मी देत नसतो त्याला. अरे सगळ्या गावात झालंय तुमच्या घरातलं, आणि ती ओळखायला किती टाइम लागतोय गंठ्याला. अरे येड्यात काढलं गंठ्याने तुम्हाला येड्यात.
म्हणजे इथं आपल्या सगळ्यांना आहे ना एक गंठ्यानी ना असं तसं नाही, सगळे अख्ख्याला याड काढ राव. हा.
कळलं का बाळू?
मग
हा.
अरे पण त्या पायी गांठ्यांनी माझे 500 रुपये घेतले ना.
500 रुपये?
धरा त्या गांठ्याला.
माय 100 घेतले.
शंभर शंभर दिले तर.
ऐ, गांठ्या आणि ऐ, धार इकडे गेला.
पैसे काढ पैसे काढ इकडे.
इकडे घे, घे त्याला.
करत्यात शाळा, गावातल्या दोस्तीचा स्वॅगच निराळा. करत्यात खोड्यान घालत्यात काड्या, अंगावर आल्यावर मारत्यात उड्या. काळीच सशाच भिडत्यात वाघाला, सांगत्यात शाबाशी खाऊन टोला.
काय काय स्टॅच्यू? आता तुमच्या मनात काय चाललंय मी ओळखू का?
काय?
तुमच्या मनात चाललंय गांठ्याला धरायचा आणि निवार हाणायचा, चेअरमनच्या डोक्यात ते उचलून आपटायचा, बाळूभाऊच्या डोक्यात कानफाड हाणायचं, कांबल्या डोक्यात ते छातीत बुक्के हाणायच्या आणि प्रेमाच्या डोक्यात ते हात पिरगाळायचा.
अयो.
बरोबर आहे का नाही? कळतं का नाही मला मनातलं? भागो.
अरे, परत त्याला.
नमस्कार मंडळी, कळतं का नाही मला मनातलं? आता तुमच्या मनात काय चाललंय सांगू का? तुम्ही म्हणताय आईला एपिसोड लय भारी झालाय, तुम्हाला सगळ्यांनी एपिसोड लय आवडलाय, तुम्ही लाईक करणार आहे, शेअर करणार आहे आणि चॅनलला आमच्या फॉलो पण करणार आहे. बघत राहा, हसत राहा, धमाल प्रोडक्शन.